नाही, सगळ्यांनी एकत्र झालं तर ते वेगळं होतं. आता सगळ्यांनी फुटले तर आता एक मनाचं एक नाही.
काय गावात इलेक्शन चर्चा?
इलेक्शन काय आपलं काय भाजपाच फिक्री.
कशा काय वातावरण बिरनाळ?
ते वातावरण कसं सांगत असतं रे बाबा, कसं
तुम्ही काय?
इथं तर म- मशाल मशालच आहे.
मशाला कशामुळं?
भाजपचा जोर आहे.
कशामुळं?
इलेक्शनचं काय बीजेपी जास्त वाटायला आम्हाला.
आमच्या आजोबापासून आम्ही खानदानी शिवसेनाकडनं आहे.
तरी जोर कुणाचा आहे?
जोर ते कमळ, आमच्या गावात कमळ जोर आहे.
मर्जी कुणीकडे जाईल मग मतदानात?
काय जास्त बीजेपी होईल.
कुठल्याही जातपात नाही, सर्व लोकांचं काम केलेलं आहे आपलं साहेबांनी.
बीजेपी जास्त आहे. हां.
महाविकास आघाडीचा धर्म पाळण्यासाठी आम्ही अमर पाटीलचं काम करणार आहे.
नमस्कार Smart Solapurkar, मी आत्ता आहे माजी मंत्री स्वर्गीय आनंदराव देवकते यांच्या गावामध्ये. अ, राजूर असं या गावाचं नाव आहे आणि प्रसिद्ध आहे. म्हणजे अ, मोठी मोठा काळ या गावाने सत्ता उपभोगली आहे. काँग्रेसच्या काळामध्ये आनंदराव देवकते मंत्री होते, शिंदे साहेबाच्या जवळ होते, काँग्रेसमध्ये मोठी पदं होते त्यांच्याकडे. आत्ता या गावाची नेमकी काय स्थिती आहे थोडंसं आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव आहे तुमचं?
सोमलिंग लक्ष्मण देवकते.
बरं.
राजूरचे म्हणजे राजूर म्हणजे आपलं गाव राजवाडा असेल सगळं साहेब.
बरं.
पंचवीस वेळा देवकते साहेबांनी निवडून आले आपल्या गावामध्ये.
बरं.
छोटंसं गाव असेल सुद्धा आमच्याकडे काही कुठल्याही जातपात नाही, सर्व लोकांचं काम केलेलं आहे आपलं साहेबांनी, म्हणून आपलं पंचवीस वर्ष सेना भीमासाठी- साहेब साहेब सेना भीमासाठी त्यांनी सत्याग्रह, त्यांनी उपाशी उभ उपाटी बसून सत्य लोकांना पाणी आणून शेतकऱ्यांना सहकार केले त्यांनी.
कसं काय संधी मिळाली देवकते साहेबाला तेव्हा?
त्यामुळे देवकर साहेबांना स- सतत पाच वेळा आमदार म्हणून निवडून आले साहेबांनी.
भारी व्यक्तिमत्व होतं, एकदम साधं.
साधं साहेब, साधं युक्ती काय सुपर करत होतं काय, कोणी तर बसू म्हणलं तर बसलं होतं.
बरोबर बरोबर.
कोण शोधलं तर पाठीमागं पुढे जाऊन
आम्हाला बी ब- बघायचं भेटायचं योग आला त्यांना.
बरोबर आहे ना साहेब. त्यासाठी साहेब देवकर साहेबांनी निष्क्रिय माणूस.
किती आहे लोकसंख्या गावची?
गावचे साहेब एक सात सातशे असेल.
बरं.
हं.
एक हजार
बिरनाळ म्हणून आहे, बिरनाळ आणि राजूर म्हणून आहे साहेब, दोन्ही मिळून आहे. आपल्या गावचं साडेसातशे मतदान काय तर असेल आपलं.
या वेळेला आता विधानसभा निवडणुकीला काय वातावरण गावाचं?
गावचं वातावरण साहेब ठप्प झाले थोडं, निम्म इकडे निम्म निम्म शिवसेना आणि ग- ब- भाजप निम्म निम्म होईल असं आपला अंदाज आहे आपल्याला.
तुम्ही कोणासोबत आहे?
निम्म साहेब अमर पडलं साहेब होत आहे.
कशामुळं?
कर्तव्य नेतृत्व, चांगला माणूस आहे, धडाडी माणूस आहे, आपला काम करणारा माणूस आहे म्हणून.
विद्यमान आमदार?
विद्यमान आमदार बहुतेक अं, आपलं अमर पाटील होईल असं आमचे.
नाही नाही, विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या कामाविषयी.
काम केले साहेब त्यांनी पण काम केले. ते आम्ही काँग्रेस कट्टर माणूस असल्यामुळं काँग्रेस महायुतीचं सरकार म्हणून अमर पाटील संग आम्ही महाविकास आघाडीला आम्ही काम करत राहिलो.
तुमचं काय नाव? नाव?
राहुल देवकते.
बरं, काय वातावरण?
चांगलं आहे.
महाविकास आघाडीच कशासाठी?
हां,
महाविकास आघाडीच का?
महाविकास आघाडीचा धर्म पाळण्यासाठी आम्ही अमर पाटीलचं काम करणार आहे.
हां.
हो, काँग्रेसच्यामुळं. हो.
मग आता महाविकास आघाडी
आम्हाला नाना पटोले साहेबांचा आदेश आहे, तसं आम्हाला पत्र पण मिळालं आहे, त्यासाठी आम्ही महाविकास आघाडी म्हणून धर्म पाळून करणार आहे.
हम्म. मग आता इथं काडादे पण अपक्ष उभारले, तर काँग्रेसचे नेते त्यांच्यासोबत आहेत.
हो, चालायचंच त्यांना पन्नास वर्षाची जागा आहे म्हणतात आता.
हां.
त्यांनी तर कधी क प्रचार केला नाही तर.
हं.
हो.
काडादींना काय राजकारणाचा अनुभव तुमचं काय?
नाही, त्यांना काय अनुभव नाही.
हां.
त्यांचं कारखाना त्यांनी एवढं चांगलं त्यांच्यापुरतं ठीक होतं.
हां.
हो.
त्यांनी काय उतरायला पाहिजे होतं का नाही?
त्यांचा निर्णय आम्ही काय सांगू शकत नाही.
मतदारांमध्ये काय चर्चा आहे?
मतदारामध्ये युवा पिढी म्हणून अमर पाटीलला करणार आहेत.
बरं.
हो. युवा पिढी चांगलं नेतृत्व आहे, निर्व्यसनी आहे, चांगला लोकप्रतिनिधी तालुक्याला मिळेल या दृष्टीनं सर्व लोक ठरवलेत आता.
चेंज होऊ शकतंय.
हां, शंभर टक्के चेंज होणार.
काही लोकांशी आपण बोलणार आहोत. अं, काका नमस्कार, काय नाव आहे?
मारुती पाटील.
पाटील साहेब, काय चर्चा गावात?
गावात काय नाही, फक्त महाविकास आघाडी आणि काडादी बी जे पी.
म्हणजे कळलं नाही, थोडंसं क्लिअर करा.
B J P जास्त आहे.
इथं दोन नंबर,
हां. काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडी.
तीन नंबर,
तीन नंबर काडादी.
काडादीला एक नंबरला येऊ शकत नाहीत कशामुळं?
नाही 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 नाही. त्यांच्या हा, ओळखते तर, पण तो बिलामुळं.
काडादीला ओळखतात का लोक? <laughs> बिल म्हणजे कारखान्याच्या ह्याच्यामुळं.
हां, कारखान्याच्या बिलामुळं.
नमस्कार काका, काय नाव तुमचं?
श्याम पाटील.
श्याम पाटील. काय गावचं काय विशेष?
काय राजूर गावचं काय लोकावर अवलंबून आहे, कोणाचं कसं आहे कसं आहे काय त्यांची त्यांची मर्जी असते.
राजूर गावचं काय वेगळं पण? हां हां.
मतदारसंघ म्हणले की
मर्जी कुणीकडे जाईल मग मतदानात?
काय जास्त ब बी जे पी होईल.
बर.
कोणला काढा दे, कोणला क आपलं काँग्रेस.
सर्वसामान्य लोक कोणासोबत आहेत?
जास्त बी जे पी आणि काँग्रेस आहे.
बर, दोघांमध्ये आहे.
हां हां तो.
विजापूर रोडवरचं महत्त्वाचं ठिकाण तेरा मैल. तेरा मैलला मी आत्ता आहे. काही लोकांना आपण बोलण्याचा प्रयत्न करूया, काय नेमकं इकडं वातावरण आहे, कोणाची चर्चा आहे. काका नमस्कार, कुठेच राहायला?
इथेच आहे.
हां, कुठलं गाव?
तेरा मैल.
हे गावाचं नावच तेरा मैल आहे का गाव?
हां, बस बसवनगर म्हणते, बसवनगर.
हां, बसव म्हणजे गावाचं नाव बसवनगर. तेरा मैल कसं काय म्हणतात?
हे सोलापूर नाही तर तेरा मैल पहिलाच मैल का.
सोलापूरपासून इथं परत बरं तेरा मैल होते म्हणून तेरा मैल असं म्हणतात.
हां, आता नंतर बसवनगर पाहिजे.
बसवनगर. बरं, काय किती वर्षापासून या विक्री, हे केळी विक्री काय,
काय ते सात आठ दहा वर्ष.
मग शेती वगैरे ह्याच्यातच आहे तुमचं?
काय नाही.
बसवनगरचं मध्ये काय आता निवडणुकीची चर्चा?
काय तो आपल्याला माहिती नाही, आम्ही काय तेवढं काय
ह्या तेरा मैलमध्ये तर भरपूर असते.
काय आम्ही ऐकलं नाही.
नाही तुमच्या परत अजून काय आलं नाही?
काय कुणाला कोण म्हणते ते ते आमचे सरपंच लोक कुणाला मार म्हणते त्याला मारून टाकायचे.
बघा. हा हा, कोण आहे सरपंच?
हाय निखिल सरपंच.
कुठल्या पक्षाचा आहे?
ते पक्ष काय नाही आपले.
काँग्रेस, बीजेपी, राष्ट्रवादी?
पक्ष कुठलं नाही.
पक्ष माहीत नाही. हां, हरकत नाही. काका राम राम. कुठल्या रहि- रहिवासी कुठल्या हो? हा हा हुरमुर गेला जाऊन आलो की आत्ता अमर पाटील दिसले तिकडे जाताना.
हुलमुर्गी, हुलमुर्गी. मी मी तिकडं गेलो होतो आपलं टाकळीला.
बर. हां, काय निवडणुकीत चर्चा गावागावात?
टाकळी आहे सगळ्याच सगळ्याच येते ते सगळ्याच आहे, सगळं चांगलंच आहे.
तरी जोर कुणाचा आहे?
जोर ते कमळाला, आमच्या गावात कमळाला जोर आहे.
बर.
कमळाचं जास्त आहे बघा.
काय कमळवाल्याने काय काय कामं केले?
कमळाने आपल्याला ते गावाला निधी दे, स्मशानभूमीचा निधी दिला आणि क मंदिराला मंदिर बांधण्यासाठी पैसे दिले, रस्ता केले रोडचं.
हां, म्हणजे पूर्वीच्या तुलनेत रस्ते चांगले झालेत,
चांगली झालेत. हा
त्यामुळे लोक कमळावर खुश आहेत.
हा क कमळालाच आमच्याकडे सगळं कमळालाच.
कमळाला फाईट देणार उमेदवार कोण आहे आता?
आता कमळाला बाहेर देणार मध्ये एक हे मशाला आणि ते तिचं टाक टा नाही काढायलाच एवढं.
हम्म. काढा दे. वंचित आघाडी, संतोष पवार, सोमनाथ वैद्य.
हां, नाही पवार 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 पवार.
हा, संतोष पवार, वंचित बहुजन आघाडी.
हां, दोन नंबरला त्यांनी बसेल बहुतेक.
आहे का चर्चा त्यांची?
त्यांचं आहे थोडं, म्हणजे गावागावाला त्यांनी सांगून गेले तर
हा, पोचलेत का गावागावात?
कोणाचं काय झालं?
ते माहितीसाठी बो बोलायला ते
सर्वसामान्य लोक कोणासोबत आहेत?
सर्वसामान्यपासूनच सांगायला लागलो.
नाही, कोणासोबत आहेत लोक?
ते बी जे पीकडेच आहेत.
बीजेपी सोबत आहेत. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
ब्लेनशीत लक्ष्मण गिरगाव, तेरा मैल बसवनगर.
कुठे आहेत राहायला? तेरा मैल बसवनगर.
हं. र रविकांत पाटला जागावर आम्ही आहे. त्याने आहे ते तेवढं तेवढं पैसे आम्हाला दिलेलं आहे राहायला इथं चौकात.
म्हणजे मला नाही लक्षात आलं.
म्हणजे रविकांत पाटील ह्यांचं जागा आहे.
हे सगळे एरिया.
हां, हे एरिया तेरा मैलचं.
बरं, हां हां हां, म्हणजे हे शेती त्यांचं होतं.
मी त्याने हनुमुर्गीचे आहेत. हां, अगोदर शेती त्यांचं होतं, तीन एकर जागा होतं.
बर.
त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो दिल्याबद्दल. आमच्या आजोबापासून आम्ही खानदानी शिवसेनाकडनं आहे.
तुमचं काय व्यवसाय?
व्यवसाय म्हणजे रिक्षा चालवतो आम्ही.
बर.
त्याने आजपर्यंत कुठलं बी पाटलाकडनं जर करता बोलले तर पाटीलचं नाव घेतलं तर, अमर पाटलाचं नाव घेतलं तर बी आमचं गाडी सोडलेलं आहे.
हां
आजपर्यंत आम्ही सरकार करतो, त्यांना शिवसेनाला आम्ही मतदान करणार आहे.
हां.
ह्या गोष्टीनं आमचं गावात आहे. आनंद देशमुख हे त्यांनी पण पाठिंबा आहेत.
कोण कोण?
आनंद देशमुख तेरामलचे माजी sarpanch.
B J P B J P.
हां, नाही नाही, बी जे पीकडनं नाही, शिवसेनाकडनं आहे.
हां,
अमर पाटलाला आम्ही सरकार करणार आहे. ह्या पद्धतीनं मी समस्त स्वागत करतो, माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काका कुठेच राहायला?
शेतात.
नाही नाही, तेरा महिन्याचा. आता मतदान आहे या पुढच्या आठवड्यामध्ये, काय गावात चर्चा?
काय गावात गेलं नाही हो.
नाही नाही, मतदानाची चर्चा कोणाकोणाची, कोण कोण येऊन गेलं मत मागा?
त्यांनी शेत सोडून कुठं जातच नाही काय ते.
नाही नाही, मतदानाचं आपल्याला आता कोणा कोण येऊन गेलं प- प्रचारासाठी?
को कोण बी आलं नाही आमच्या शेताला.
मग आपलं सर्वसामान्याचं मतदान कोणाला असणार आहे?
त्यावेळेला कसं येते तसं करायचं गाडी बसणार.
हा, गाडी गाडी पकडा, गाडी पकडा, आली तुमची गाडी, सोलापूरला निघालीत. अजून काही लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. इथं गाडीवर पण एकदा आता फोन लावत थांबलेत, बघूया बोलतेत का. आता इथं कट्ट्यावर भरपूर लोक आहेत, पण हे थोडंसं अं, कार्यकर्ते दिसालेत. मिक्स प्रतिक्रिया आपल्याला महत्त्वाची आहे खरं तर, सगळ्यांच्या बाजूने बोलणार आहे. इथं दुकानदार पण आहेत, काही लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही याच गावचे रहिवासी आहे का? काय नाव?
संजय राठोड.
संजय राठोड. काय गावात इलेक्शन चर्चा?
चर्चा काय सांगता येत नाही साहेब, लई जण उभारलेलं.
तरी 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 कोणा चर्चा आहे?
चर्चा तर इथं तर इथं तर म मशाल मशालच आहे.
मशाल कशामुळं?
हो, मशाल म्हणजे आमचं गावच त्यांचं त्यांचं ताब्यामध्ये आहे ना.
तेरा मैल हे मशाल सोबत असणार आहे.
हां.
वा, मशाल म्हणजे अमर पाटील हे अं, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडनं उभारलेले आहेत आणि मशाल सोबत असणार असं म्हणलेलं आहे त्याने. आता इथं पण बघूया. हां, हे काका दोन मिनटं बघूया बोलतात का. काका कुठल्या गावचे आहेत?
बिरनाळ बिरनाळ हम्म दक्षिण
हा, बिरनाळा दक्षिणलाच आहे का? गावात काय प्रचाराला येऊन गेले का लोक?
यायला लागलं की
मग अं, काय वातावरण बिरनाळाचं?
नाही, ते वातावरण कसं सांगत असतं रे बाबा, कसं काय नाही आमचं, नाही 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 आमच्यासारखं तुम्ही तुमच्यासारखं काय मग हम्म.
तुम्ही काय ऐकला हो? हा, तुमचं मतदान सांगू नका, काय चर्चा आहे ते सांगा.
ते सगळं आहे, सगळा पक्षी असतं.
हा
गाव मसलं तर काही एकच नसतं, एक इकडं घरात घरातलं एक वेगळं असतं.
बरोबर आहे.
तर काय राजकारण तसंच आलं ना, तसंच होणार, अवघडच.
हा बरोबर आहे. अवघड झालंय, पहिलेसारखं राहिलं का नाही?
नाही नाही, आता पहिल्यासारखे राहत नसतं नाही.
का बरं सगळं बिघडून गेलंय?
हां, मग राजकारण बिघडलं तर ते खालचं वरचं बिघडलं तर खालचं बिघडणार की.
मग नाही नाही, पण हे सर्वसामान्यांच्या फायद्याचं आहे का नुकसानीचं आहे?
आहे हाय फायदा आहे.
फायदा आहे. चालतं चालतं, सांगता येत नाही.
कोणाला यातलं काय सांगता येत नाही.
हो नमस्कार दादा, कुठल्या गावचे?
कर्नाटक कर्नाटक.
कन्नडा, इकडचे नाही तर. बघूया अजून काही लोक बोलतात का. आता तेरा मैलला थोडंसं हे म्हणल्याप्रमाणे काय म्हणते त्याला, यांची हवा आहे मशालवाल्याची. इथं पण अजून दुकानदार वगैरे आहेत, त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करू. तेरा मैल हे ठिय्या आहे खरं तर लोकांचं थांबण्याचं. इथं एक भजीवाले दादा आहेत, त्यांच्यापासून थोडंसं बोलूया, काम चालूच आहे त्यांचं. हो दादा, काय नाव तुमचं?
राजू जाधव,
राजू जाधव. कुठेच राहिला?
तेरा मैल.
तेरा मैल हेच गाव आहे तुमचं?
हा,
हे किती वर्षापासून आहे आपलं ठिय्या स्टॉल?
हे वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून. गरमागरम भजी.
गरमागरम भजी, वडापाव, पुरी भाजी.
बर, हे इलेक्शनचं काय चर्चा आहे गावात?
हा, इलेक्शनचं काय बी जे पी जास्त वाटायला आम्हाला.
कशामुळं?
ते प्रधानमंत्री न नरेंद्र मोदीमुळं.
हा, लोकांचं असं म्हणणं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामामुळं बीजेपीची चर्चा आहे. काय बदल झालेत का पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळं?
हा, लय बदल झाले.
काय काय?
ते रोड रस्ते वगैरे सगळं सोयी सुविधा सगळं झालं.
बर, लाडकी बहीणचा काय फायदा?
लाडकी बहीण आम्हाला तर काय नाही, घरच्यांनाच फायदा आहे.
नाही, मग तेच लोकांना फायदा झाला का?
फायदा फायदा.
लोक खुश आहेत?
लोक, लेडीज लोक खुश आहेत.
हा, मग त्यामुळे बीजेपी कडे जात आहे.
बीजेपी कडे मारू शकतो.
म्हणजे काही लोक म्हणत होते आता मशालचं नाव घेत होते.
नाही नाही, मशाल नाही, काय नाही, बीजेपी.
हा हो ताई, लाडकी बहीणचे पैसे मिळालेत का? हा, कुणामुळे मिळालेत? कुणामुळे?
मोदीमुळं.
कोण मोदी?
नरेंद्र मोदी.
हा, काय मग यावेळेला मतदान कुणाला असणार आहे?
मोदीला.
हा?
मोदी, बीजेपी.
खुश आहे मोदीवर? अजून काय काय महिलांची अपेक्षा? अजून काय पाहिजे?
गॅस स्वस्त.
हा, हे सांगा की महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही सांगा, दीड दीड हजार रुपये दिलेत? नाही नाही, दीड हजार रुपये दिलेत का? मग काय स्वस्त काय काय केले तर तुमच्या डोक्यात सांगा, दादा सांगते तर. हा. स्वस्त आहे का महागाई आहे?
स्वस्त आहे.
नाही नाही, महागाई झाली का स्वस्तही आहे?
महागाई महागाई झाले.
कमी व्हायला पाहिजे.
हा, कमी व्हायला पाहिजे.
लाडकी बहीण मोदीवर खुश आहे, पण स्वस्त झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. काय नाव आहे आपलं?
मल्लेश राठोड.
कुठेच राहायला?
तेरा मेला.
हे तुमचं गावच आहे?
हो, गावाच आहे.
बरं, काय गावामध्ये इलेक्शन चर्चा?
इलेक्शन चर्चा सगळीकडेच आहे. स असं भाजपचा जोर आहे.
कुठल्या पक्षाचं जोर आहे? कशामुळं?
काय लोकांच्या श्रद्धा जास्त आहे त्यांच्यावर, म्हणून त्याच्याकडे जास्त आहे.
बरं, काय कामं केलेली आहेत?
कामं केलेले आहे भरपूर.
मग आता भाजपकडनं सुभाष देशमुख उभा आहेत, हो, त्यांच्या कामाविषयी काय सांगाल?
कामाविषयी भरपूर कामं झालेत, गावात पण झाले, सगळं झाले. लोक त्याच्यावर थोडं हे आहेत म्हणून त्यांच्याकडे
सुभाष देशमुखांनी कामं केलेली आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
हो, केले की.
आणि काय काय बदल झालेत गेल्या दहा वर्षात?
भरपूर बदल झालेत. पाणी नव्हतं, रस्ते नव्हतं, गटर नव्हतं, काय नव्हतं, सगळं व्यवस्थित झालं.
लोकांचं काही लोकांचं म्हणणं आहे की आता थोडंसं चेंज करा, नवीन उमेदवाराला संधी द्या.
लोक म्हणतात. आता मी एकटं म्हणल्यावर काय जाते सगळ्याचं म हां लो नाही, तसं काय नाही, आमचं म्हणणं तर नाही, सुभाष देशमुखच यायला पाहिजे, आलं पाहिजे.
लोकांमध्ये चर्चा आहे, तुमचं काय म्हणणं आहे? आलं पाहिजे. येस, धन्यवाद. लोक काही मशालसोबत आहेत, काही कमळासोबत आहेत. ओ दादा नमस्कार, कुठेच राहिला?
राजूर.
राजूरमध्ये.
हां.
राजूरला जाऊन आलो ना आत्ता आपण? राजूरमध्ये मला वाटतं हे आले होते, अमर पाटील आले होते आता प्रचाराला.
हं, हं.
काय गावात चर्चा?
काय सर, गावात नसतो मी जास्त.
गावात असता काय करता काम?
नाही, शेती.
राजकारणात चर्चा आहे.
राजकारण चर्चा काय चालतंय आता याबारी काय सगळ्यांनी हम्म, असं काय आता सध्याला तर सांगता येत नाही.
अजून एक आठ दहा दिवस.
नाही, सगळ्यांनी एकत्र झालं तर ते वेगळं होतं. आता सगळ्यांनी फुटले तर आता एक मनाचं एक नाही कोणी बी.
मग हे आपल्या सर्वसामान्यांच्या फायद्याचा का नुकसानीचं आहे फुटफुट झालेलं?
नाही, पुढं बघा आता भविष्यात पहिल्यांदा आता मागं कोण केले त्यांचंच मागं लागणार.
म्हणजे मला लक्षात नाही आलं.
आता सध्याचं तर अमर पाटलाचं आता सध्याचं तर अवघड येतं आहे.
अवघड आहे. जोर कोणाचा आहे?
नाही, जोर आता सांगता येत नाही. आता काढायचं आणि बापूच्या मध्ये सांगता येत नाही.
कागदी मालकांनी निवडणुकीला उभारणं योग्य आहे का?
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा, कशामुळं कशामुळं त्यांचं असं म्हणणं आहे की मला एकदा संधी देऊ.
हं? नाही नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा चान्स होतं त्यांना, त्या टायमाला सोडलेत त्यांनी.
हां हां
आत्ता मध्ये येऊन थांबलेत त्यांनी.
का बरं उभारलेत?
हं?
का उभारलेत? काय असेल?
नाही, आम्हाला तेवढं तेवढं लक्ष हे येत नाही.
पण तुमचं असं म्हणणं आहे की आता तेव्हाच
नाही नाही, पहिल्यांदा होतं तेव्हा त्यांनी संधी सोडलेत. हं.
आता कोणाला संधी द्यायला पाहिजे लोकांनी?
नाही नाही, माने साहेबाला पाहिजे होतं.
दिलीप माने असते तर जरा फाय फाईट झाली असते.
चांगलं फाईट झालं असतं.
सुभाष देशमुखांचं कामाबद्दल कसं सांगता?
आता आता हां, आता चांगलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
हां, व्यवस्थित आहे.
पण दिलीप
त्या आता सध्याचं ह्याच्या काळामध्ये त्यांनी चांग भरपूर कामं केलेत.
सुभाष देशमुखांचं काम चांगलं आहे, पण दिलीप माने असते तर फाईट झाली असते.
झालं असती शंभर टक्के.
हां, लोकांचं असं म्हणणं आहे की उमेदवार थोडा अजून सक्षम पाहिजे होता, त्यामुळं महाविकास आघाडी काँग्रेसला थोडंसं वातावरण अजून चांगलं मिळालं असतं. तेरा मैलच्या या पुलाखाली दोन मित्र भेटलेत. मित्र आहे ना?
हा मित्र आहे, भाऊ भाऊ आहेत.
हां, भाऊ आहे.
हा भाऊ आहे.
मित्रासारखे भाऊ का भावासारखे मित्र?
हा मित्रासारखे, भावासारखे मित्र भाऊ पण.
बरं, कुठ्यात राहायला
मी पुण्यामध्ये इथं भाऊकडं आलो आहे.
मग आता मतदान कुठं आहे?
मतदान माझं पुण्यात आहे.
मग इकडं फिरायला आलात तुम्ही?
हा फिरायला आलो गावकडे.
गावकरी आहे का?
हा, गावकरी आहे की.
हां, काय नाव?
कुमार राठोड.
राठोड साहेब, काय गावात इलेक्शन चर्चा
इलेक्शन काय आपलं काय भाजपाच फिक आहे.
कशामुळं?
कारण की लय कामं बिमं लय झालेत आपल्याकडं. पाण्याची सोय झाली, रस्ता झालेत, मंदिरचं काम ते चालू आहे, त्याच्यामुळं.
लाडकी बहीण
लाडकी बहीण योजनाचं पण चांगलं काम झालेलं आहे.
थोडंसं चेंज करावं असं लोक काही म्हणत होते.
चेंज करून काय करणार आता? नवीन माणसं आलं, त्यांना अजून कामं बिमं सोपणार, त्यांना अडचण जातात. आता माहिती मा माणूस आहे, कामं करायला त्यांना अडचण येणार नाही ना कुठल्या गोष्टीची.
सुभाष देशमुखांमुळे काय काय बदल झालेत गेल्या पाच दहा वर्षात?
बघा, पाण्याचं लाईन झाले, रस्ता झालेत आपले, मग पाण्याची ते ड्रेनेजचे लाईन, ते असं काय जे काय गावातले कामं असेल ते कामं बदल झालेले आहेत.
बदल झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही सगळे बापूकडे असणार.
बापूकडं.
हा संवाद आपण इथंच थांबूया. लोकांचं असं म्हणणं आहे की काही जणांनी मशालचा सपोर्ट केलेला आहे, काही जणांनी बी जे पीला सपोर्ट केलेला आहे. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में। Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.